पेणमध्ये सुफी ब्रदर्सच्या भक्तिगायनाने साईभक्त मंत्रमुग्ध. ओम साई पदयात्रा मित्रमंडळ आयोजित भव्य साई भंडाऱ्यात “दिवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में” या संपूर्ण देशभर गाजलेल्या गाण्यासह सादर झालेल्या अनेक भक्तिगीतांनी रायगड जिल्ह्यातील हजारो साईभक्तांना मंत्रमुग्ध केले. पेण येथील साई सहारा रेस्टॉरंट येथे भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यास मोठ्या प्रमाणावर साईभक्तांनी उपस्थिती लावली होती. या भक्तिमय कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी सहा वाजता श्री साई भजनाने झाली. त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता आबालवृद्ध साईभक्तांच्या उपस्थितीत बाबांची धूप आरती संपन्न झाली. रात्री नऊ वाजता श्री साई भंडाऱ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी श्रद्धाभावनेने महाप्रसादाचा लाभ घेत साईचरणी मनःशांतीचा अनुभव घेतला. सदर साई भंडाऱ्याला मुख्य आकर्षण ठरले दिल्लीतील प्रसिद्ध सुफी ब्रदर्स यांची भजन संध्या. हमसर हयात, अथर हयात निजामी व सुफी ब्रदर्स दिल्लीवाले यांनी माझे साई बाबा, साई का दीदार, दिवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में यांसह अनोखी भक्तिगाणी सादर करून उपस्थितांना भक्तिरसात रंगवले. त्यांच्या या गायनाने हजारो साई भक्तांना अनोख्या भक्तिरसाचा अनुभव दिला. सदर साई भंडाऱ्याचे यशस्वी नियोजन कल्पेश ठाकूर, मितेश भानुशाली यांच्यासह ओम साई पदयात्रा मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी उत्कृष्टपणे केले. भक्ती, श्रद्धा आणि मानवतेचा संगम घडवणारा हा साई भंडारा पेणकरांसाठी अविस्मरणीय ठरला.
तो ये साईं सहारा हमेशा साईं ये रहेगा तुम्हारा. आज बाबा ने इस बच्चे को, उससे तो बहुत छोटा है, बहुत नवाजा है, बहुत नवाजा है. और भगवान ईश्वर अल्लाह ताला वो मालिक वो श्री राम श्री कृष्ण गरीब नवाज मौला पंजतन इसको हर नजर से हर बला से बचाए. जोरदार ताली बजाए इस भाई के लिए. हाँ जी.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.